लयभारी polibhaji kendra रविवारी पनवेल तालुक्यातील विहिघर येथे सुरू करण्यात आले. या लयभारी पोळीभाजी केंद्राचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक नामदेवशेठ फडके यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच माननीय जिल्हा परिषद सदस्य विलास फडके यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या नव्याने सुरू करण्यात आलेल्या पोळीभाजी केंद्रात केवळ polibhaji नव्हेच तर सकाळच्या नाश्त्यापासून व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद खवय्यांना घेता येणार आहे. या उद्घाटन प्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, पत्रकार राज भंडारी, राहुल पवार, भास्कर फडके, वैशाली सुनील पाटील, कैलास फडके, भाजपा सामाजिक कार्यकर्ता मनीष झा, दिग्विजय पांडे, सचिन राजगोडे, लक्ष्मण वारकड, आप्पासाहेब वारकड, अनिकेत मयेकर, रानू चंद्राकर, मेघा सांबरे, अनिता जगताप, सुवर्णा भोसले, पूनम वारकड, वर्षा राजगोडे, अरुणा फडके, लयभारी पोळीभाजी केंद्राच्या व्यवस्थापक सौ मीना धस, राजेंद्र धस, शुभांगी धस, सुजित धस यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होते.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.